नमस्कार मंडळी, मी शुभांगी पाटील.
मी वर्षा पाटील.
तुमचं स्वागत करते आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये. कसं आहे मंडळी, पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं ऊस हे प्रमुख नगदी पीक आहे. सध्या आता ऊस तोडणी संपलेली आहे. शेतकऱ्यांनी रानाची मशागत करून परत ऊस लागण केलेली आहे. मग ते डोळे पद्धत असेल किंवा कांडी पद्धत असेल, सेंद्रिय लागवड घालणे, मग ऊस भरणी करून त्यांचा पाला काढणे. तुम्ही पाहू शकता आता आम्ही आमच्या रानातील पाला काढत आहे. मग वाळका पाला सरीत काढून टाकायचा व जो वल्ला पाला आहे तो आमच्या म्हशींना, गुरांना वगैरे पेंड्या बांधून घरी न्यायचा.
मंडळींनो, कोरोनाच्या काळात तुम्ही पाहिलं असेल की शेतकरी बांधव आपल्या काळ्या मातीशी जुडून राहिला. कारण कोरोनाच्या काळात बाहेर पडणंही कठीण होतं. नोकरदार माणसे घरात येऊन बसली व शहरातील बांधव पण आपले कामधंदा सोडून आपल्या गावी आली. शेतकरी बांधव मात्र घरी न बसता आपल्या शेतात जाऊन कष्ट करीत राहिला. तो कशालाही नडला नाही. मैत्रिणींनो, नोकरी करणारा माणूस ऑफिसमध्ये जाऊन ACमध्ये काम करत असतो, पण शेतकरी बांधव मात्र उन्हामध्ये दिवसभर राबत असतात. त्यांना ऊन ताण ह्या गोष्टीची जराही पर्वा नसते. शेतात राबणारा बांधव कधीही गरीब नसतो, कारण तो आपल्या शेतातून आपणाला जे हवे आहे. शेतात राबणारा बांधव कधीही गरीब नसतो, कारण जे आपणाला घरात उपयोगी आहे ते धान्य तो शेतात पिकवत असतो. मग सोयाबीन असेल, सूर्यफूल असेल, भुईमुगाच्या शेंगा असेल, पावसाळ्यात तर भातसुद्धा करतात. ऊसाबरोबर हीही पिके घेतली जातात. नोकरदार माणसाला आठवड्यातून एक तरी सुट्टी असते, पण शेतकरी बांधवाला एक दिवसही सुट्टी नसते. तो दररोज आपल्या शेतात राबतच असतो. मंडळींनो, आम्ही दोघी जावांनी आता पाला काढून झालेला आहे व पेंड्या बी बांधून बाहेर काढलेल्या आहेत. भारा बांधून आता आम्ही घरी निघालेलो आहे. प्लीज तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व कमेंट करून नक्की सांगा.